भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, गुलामीला गुलामीची जाणीव करून त्याविरुद्ध बंड करायला लावणारे, आपला सर्वांचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत तुकाराम महाराज, ज्यांची आपण एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करतोय, ते संत रविदास यांच्या विचारांना सतींना प्रथमतः विनम्र अभिवादन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळकृष्ण हंकारे सर, खरं म्हणजे ते प्राध्यापक आहेत, त्यांचा पेशाच मार्गदर्शन करणे आहे. दुसरे प्राध्यापक ज्यांनी मलाही घडवलेलं आहे ते कंठाळे सर. खरं म्हणजे हे सगळे गुरु आहेत. या विचार मंचावर गुरूंची संख्या आज जास्त आहे. कुणी विद्यार्थ्यांना शिकवणारे गुरु असतील, कुणी समाज प्रबोधन करणारे गुरु असतील, पण सगळे गुरुच आहेत. माझ्या पाठीमागं बौद्धाचार्य आहेत बोर्डे, जे बौद्धाचार्य आहेत, आचार्य म्हणजेच गुरु, म्हणून ते पुन्हा आचार्यच आहेत, गुरुच आहेत, तेही चांगल्या पद्धतीने आपलं प्रबोधन करतायत. त्यानंतर नन्नवरे साहेबांनी ही म्हणजे गुरु नसले, कोण म्हणजे प्राध्यापक नसले किंवा बौद्धाचार्य नसले तरीही ते आपल्या सगळ्यांना शिकवायचंच काम करतात, म्हणून तेही गुरुच आहेत. आणि दुसरे आमचे मित्र आहेत शिवसेनेचे जिल्हा ते उपप्रमुख आजीनाथराव खेडकर, तेही चांगल्या पद्धतीनं सामाजिक जडणघडण घडवण्यासाठी काम करतात, म्हणून तेही एक प्रकारचे आपले गुरुच आहेत. त्यानंतर इकडं माझ्या उजव्या बाजूला स्वपन काका बसलेले आहेत, तेही शिस्त लावण्याचं चांगल्या पद्धतीने काम करतात, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज त्यांचे आंदोलन आहेत, ते प्रशासनाला शिस्त लावतात, म्हणजे प्रशासनाला शिस्त लावणारे ते बी गुरु आहेत. त्यामुळे जरा गुरूंची संख्या जास्त आहे असं म्हणावं. इकडं आमचे वारकरी संप्रदायाचे भक्त आहेत, वारकरी संप्रदायातून माणसांना शिकवण्याचंही काम करतात, म्हणून तेही गुरुच आहेत. सोनवणे साहेब आहेत, त्यांचा माझा काय जास्त परिचय नाही, त्यांचंही भाषण त्यांनी थोडक्यात उरकलंय, कारण 2 वाजता आपला कार्यक्रम संपवायचा आहे आणि 2 वाजता कार्यक्रम संपवायचा असल्यामुळं मी आता बसलेलो होतो, मी विचार करत होतो मी तरी किती वेळ बोलायचं, कारण माझ्यानंतर अध्यक्षाचं भाषण आहे, अध्यक्षांना किती वेळ ठेवायचा, म्हणजे असं सगळ्या सगळा वेळ आहे. तरी आपण सगळे इथं उपस्थित झाला.
इथं दुसरे बौद्धाचार्य समोर बसले, दोन दोन बाळासाहेब बसले, एक एक सरोदे बसले. आमचे जिल्ह्याचे वंचितचे उपाध्यक्ष आहेत भीमराव अवसरमल, इकडे बाळासाहेब धनवे आहेत, सचिन एनकोळे, पाठीमागे आमचे जुने सहकारी गंगाधर सरोदे आहेत, वंचितचे शहराध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, दुसरे आमचे सहकारी जालिंदर पंदागळे, संदीप पंदागळे, बाळासाहेब डोळस, आमचा बालपणीचा मित्र चळवळीत आमच्यासोबत घडला चंद्रकांत अवसरमल, त्यानंतर राहुल गोसावी, पंढरीनाथ पास्तोडे, प्रकाश राजगुरुकर, गणेश पातोडे, महादेव खरात, किसन नन्नोरे, रावसाहेब खरेकर, दिलीप अवसरमल, बापू गुजर आणि आपण सगळेच उपस्थित. खरं म्हणजे उत्सव समितीचा मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण गेल्या वर्षी त्यांनी मला उद्घाटक म्हणून बोलवलं होतं आणि शक्यतो एकदा उद्घाटक म्हणून बोलवलं की पुन्हा त्याच माणसाला डबल कोणी उद्घाटक म्हणून बोलवत नाही, पण मला तो मान त्यांनी दिला, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, म्हणून मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. दुसरं असं, आम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहिलो यात काय विशेष नाही, म्हणजे मंचावरचे म्हणजे आमचे हौस म्हणा, आम्हाला नेतेगिरीचे हौस आहे म्हणा, आणखी काय काय म्हणायचं तर म्हणा, आम्हाला छंद आहे म्हणा, सगळं काय. सगळ्यात महत्वाचं तुमचं स्वागत आणि तुमचं अभिनंदन, कारण तुमच्यामुळेच ही परिवर्तनाची लढाई चालू आहे हे दिसून येतं. नाही तुम्ही इथं जर आला नसता तर या कार्यक्रमाची शोभा वाढली नसती, आम्ही तरी कोणापुढे बरोबर केली असती. म्हणून सगळ्यात महत्वाचं स्वागत तुमचं. तुम्ही या लढाईतील शिलेदार आहात, हा तुमचा संघर्षाचा, म्हणजे तुम्ही संघर्षशील आहात याचा हा पुरावा आहे. म्हणजे किमान कुठेतरी काहीतरी चालू आहे, परिवर्तन घडत आहे. की अगोदर माणसाची मानसिकता ऐकण्याची असावी लागते. माणूस जर ऐकायला सक्षम असेल, तयार झाला तरच आपलं विचार परिवर्तन होऊ शकतं आणि आपले विचार परिवर्तन झाले तर आपण विकासाच्या दृष्टीनं, आपल्या उन्नतीच्या दृष्टीनं पाऊल टाकू शकतो. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपण ऐकायला का होईना पण आला, काय चाललंय बघ बरं असं म्हणून जे आले त्यांचंही स्वागत, आणि या कार्यात आपण पाठबळ दिलं पाहिजे असं म्हणून जे आलेले आहेत त्यांचंही स्वागत. सगळ्यात महत्वाचं, आपण किती चाललो म्हणजे आपल्याला चालतो ना आपण, याला काही महत्व नसतं.
महत्व असतं आपण कोणत्या दिशेने चाललोय. आपली चालण्याची जर दिशा चुकीची असेल आणि आपण पळत बी असलो, आपली चालण्याची स्पीड किती बी मोठी असली तरीही त्या चालण्यानं आपण ध्येयापर्यंत जात नसतो. म्हणून आपल्या चालण्याची जी काही दिशा आहे ती दिशा निश्चित असली पाहिजे आणि ती योग्य असली पाहिजे. आणि मग आपण सगळे जे काय आहोत ना, तर योग्य दिशेकडे जाणारे आहोत. म्हणून आपल्या चालण्याची गती काय आहे याला काहीही महत्व नाही. आपली गती संत असेल, पण आज ना उद्या आपल्या ध्येयापर्यंत आपण उशिरा पोहोचू, पण पोहोचणार. दिशा चुकल्यानंतर तुम्ही ध्येयापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून इथे किती लोक आहेत, आपल्या चळवळीची गती किती आहे याला काही महत्व नाही. आपण यशस्वी होणार आहोत आणि चळवळीमध्ये निराशावादी असून जमत नसतं. चळवळीमध्ये आशावादीच राहावं लागतं. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले तेव्हाची जी परिस्थिती होती, जर कुणी अशी भविष्यवाणी केली असती की सगळे जग बदलून टाकतील बाबा, छत्रपती शिवाजी महाराज जन्माल्यानंतर स्वराज्य स्थापन केलं असतं, वेळच काढला असता ना. एक एकच व्यक्ती होती, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले एक एकच व्यक्ती होती. म्हणजे शिवाजी महाराज काय हजारोचं सैन्य घेऊन आईच्या पोटातून जन्माला नाही आले प्रोटेक्शन घेऊन, बाबासाहेब आंबेडकर बी नाही आले. त्यांनी ज्या पद्धतीने सुरुवातीचं काम केलेलं आहे त्या कार्यातून आज आपण प्रेरित झालेलो आहोत. आणि म्हणून ते जर सक्सेस होऊ शकत असतील, ते अपयशी आहेत का? तर ते अजिबात नाही. तर त्यांचा विचार अपयशी कसा होऊ शकतो? त्यांचा विचार सुद्धा अपयशी होऊ शकत नाही. म्हणून आपली दिशा निश्चित आहे. आपण आपलं एखादं अपयश असणं म्हणजे सगळी चळवळ अपयशी आहे असं म्हणणं हे चुकीचं आहे. चळवळ 100% यशस्वी आहे, 100% यशस्वी आहे म्हणूनच आज आपण इथं आहोत. म्हणजे या ज्या महापुरुषांच्या आपण जयंती साजऱ्या करतो त्यांचे विचार यशस्वी आहेत म्हणूनच आज देश योग्य पद्धतीने चाललेला आहे. नसता हा या देशामध्ये प्रचंड असा कोलाहल निर्माण झालेलं तुम्हाला आम्हाला दिसलं असतं, माणूस माणसात राहिलेला नसता. म्हणून आणि ते सगळे जे विचार आहेत त्या विचाराचं पुन्हा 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 आपण उजळणी करावी, ते लोकांपर्यंत न्यावे म्हणून आपण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायच्या असतात. आणि त्यात विचारांची उजळणी म्हणजे संत रविदासांच्या विचारांची उजळणी म्हणून आपण हा सगळा खटाटोप करतो. गेली 20 वर्ष नन्नवरे साहेब हा खटाटोप करतायत, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना संत रविदास समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत. नुसतं खोटं फुजणे हा त्यांचा उद्देश नाही. त्यांनी तो विचार लोकांपर्यंत देण्यासाठी वेगवेगळे बिडून काही लोक बोलवा, आमच्यासारखे बोलवा, हा सगळा खटाटोप चालवलेला आहे. आणि हा खटाटोप करत असताना म्हणजे त्यांचं काय त्यांना 2 रुपये भेटत असं नाही. मी सुरुवातीलाच म्हणलं आम्हाला छंद असेल, आणखी काय असेल, काय काय म्हणायचं ते म्हणा, यांना नादच आहे म्हणा, काय हरकत नाही, पण तो नाद जोपासायला, तो छंद जोपासायला खिशाला सुद्धा ताण लागतो. खिशातला आमचं जातो. म्हणजे नन्नवरे साहेबांचे दरवर्षी काही ना काही रुपये जातात, काही जण मदत करत असतील, म्हणजे 10-5 रुपये गोळा करणं वगैरे, परंतु हे सातत्यानं काम करणं एखादं गेली 20 वर्ष, म्हणजे समजा माझ्याकडे आले मला वर्गणी मागायची द्या, हे काम कोणी 17 लाख तेवढं नीट काय समाजाचं दुःख घेतलंय म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं. काही लोक काम करतात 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 थकतात आणि म्हणतात नाही त्या बंद करून टाका. अनेक जयंती अशा बंद पडलेल्या आहेत. अनेक जयंत्यामध्ये खोड्या करणारे असतात, त्या खोड्याला कोणी वैतागून बंद करणार ते हे तर म्हणजे खिशातलं टाका आणि पुन्हा डोक्याला हेड्या करून घ्या, कशाला बंद करून टाका, असं ते होतं. म्हणून त्यांचंही अभिनंदन आपण करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे अध्यक्षांनी त्यांचा सत्कार केले, आपण त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले, म्हणजे असं हे काम आहे. कोणी इतकं सातत्याने काम करत नाही स्वतःचे पैसे, म्हणजे लोक नाही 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 नाही. आणि कसं असतं, जयंती उत्सव समितीच्या अनेक पदाधिकाऱ्यांवर पैशाचेच आरोप होतात. खरं म्हणजे हे बोलणं सोपं आहे, मी अनेक कार्यक्रम घेतो, मला आज अनुभव आहे की खिशातले पैसे टाकल्याशिवाय कार्यक्रमच होत नाही. आता इथं सोपान मोरे त्यांचा पक्ष, त्यांचं काय काय जे असेल त्यात तुम्हाला पक्ष घ्यायची नाही का, काहीच नाही, कुणाला काहीच नसतं, स्वतःच करायला लागतो. ज्याला जे वाटतं ना की हा विचार योग्य आहे, त्या विचाराची पेरणी करायची असेल तर तुमच्या खिशाला झळ लावावीच लागते आणि तुम्हाला ते काम पुढे न्यावंच लागतं. म्हणून असं काम करणाऱ्या सगळ्याच लोकांना मी म्हणतो त्यांचं सगळ्यांचं स्वागत. ज्यांची आपण जयंती साजरी करतोय ते संत रविदास. आता संताकडे बघण्याचे आमचा एक फ्रेम तयार आहे, एका फ्रेम मधून पाहतो ना, तो फ्रेम कसा, तर संत म्हणतात की आता जे सोपान काकाच्या गळ्यात शाल, त्याचा जो रंग आहे भगवा, मग भगवा झाले म्हणजे संत, अशी आमची फ्रेम आहे ना. त्या चित्रात आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्या फ्रेममध्ये म्हणजे संताची जी फ्रेम आपल्या डोक्यात आहे त्यामध्ये बसणारे संत रविदास. अजिबात संत रविदासांकडे म्हणजे संतांकडे ज्या पद्धतीने आपण पाहतो ना त्या फ्रेमच्या बाहेरचे संत रविदास, त्यांचा ड्रेसिंग ही भगवा नाही, ते आपल्यासारखे संत आहेत, आपल्यासारखे ड्रेसमधले संत आहेत. म्हणजे आज कॉमन ड्रेस आहे ना आपला, त्यावेळेचा जो कॉमन ड्रेस होता तोच ड्रेस त्यांचा होता.
ते जसे कॉमन माणसं असायचे तसेच ते असायचे, काय असं काही वेगळं काही नव्हतं. म्हणजे आजच्या ईश्वर भक्तांना संत रविदास जर सांगायला गेलं किंवा त्यांनी जर वाचलं तर ते अस्वस्थ होणारी गोष्ट आहे, ती न पचणारी गोष्ट आहे. कारण संत रविदासांनी सांगितलेला धर्म आणि आपल्या सर्वांच्या डोक्यात असलेला धर्म, संत रविदासांनी म्हणजे आपला पाहायचा दृष्टिकोन आहे संतांकडे, महाराजांकडे तो दृष्टिकोन आणि या संतांचा दृष्टिकोन, त्यांनी प्रस्थापित केलेला दृष्टिकोन किंवा आपल्याला सांगायचा केलेला प्रयत्न, हे सगळं उलट सुलट होतं. तर आपलं वाचन नाही. आपलं काय झालेलं आहे की आपण ऐकून माहितीवरती आजकाल तर सगळं ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि फेसबुक युनिव्हर्सिटी याच्या जाळ्यात आपण अडकलेला. म्हणजे मी काहीतरी उठायचं, मनानेच पोस्ट करायची आणि ती कोणत्या तरी महापुरुषाच्या नावाने पब्लिश करायची आणि 100 जणांनी वाचायची, ती फॉरवर्ड करायची, म्हणजे वा असं म्हणजे म्हणजे द्वेषाची पेरणी करण्यासाठी आम्ही संत महात्म्यांचा, महापुरुषांचा आजकाल व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून उपयोग करतोय, जे की आपण करायला नाही, त्याला बळी नाही पडत. अशा काही जर पोस्ट आल्या तर आपण त्याचा समीक्षा केली पाहिजे, परंतु आपल्याला वाचण्याची सवयच नाही ना. इथं येऊन म्हणतोच आम्ही, जो वाचेल तोच वाचेल, आम्हाला काय वाटतं वाचेल तो वाचेल, पण वाचितच नाही कुणी. माझा तर अनुभव असा आहे, मी आमच्या कार्यकर्त्यांना अनेक पुस्तकं दिली, आता द्यायचीच बंद केलं. इथं मी आमचा एक कार्यकर्ता 6 महिने पुस्तक दिलं, 6 महिन्यात त्यांनी किती पानं वाचले, किती ओळी वाचल्या विचारलं. मी त्याचा अपडेट घ्यायचो, रोज त्याला सांगायचो ते पुस्तक वाचून टाक. म्हणजे ऐकतोय मी, म्हणजे फक्त नाव घेत नाही तुम्हाला सांगायचं. रोज फोन असायचा, रोज सांगायचो. आमच्या कार्यकर्त्यांनी 6 महिन्यामध्ये 6 शब्द सुद्धा वाचले नाही. आणि विशेष म्हणजे त्या पुस्तकावरती, त्या पुस्तक वाचण्यासाठी त्याला इंटरेस्ट यावा म्हणून त्या पुस्तकावरती आम्ही चर्चा केलेली होती आणि त्या चर्चेतून ती धडपड की नाही माझे पुस्तक पाहिजे, घेऊन गेली. म्हणलं वाचणार नाही, नाही घेऊन. आपल्याला वाचण्याची सवय लावावी लागेल ना. जर आपण वाचण्याची सवय लावली नाही तर आपल्याला महापुरुष कसे कळतील, त्यांचा विचार कसा कळेल? आणि जर आपण ते वाचलं नाही तर आमच्यासारखे जे काय आहे चतुर प्राणी, ते तुम्हाला पटण्यासारखं आणि तुम्हाला गुमराह करण्यासारखं काही सांगणार, आणि मग तुम्ही आमच्या या चतुराईला तुम्ही बळी पडणार, आणि बळी पडल्यानंतर गोंधळ होणार आहे तुमच्या आयुष्याचा, एखादा नव्हे आयुष्याचा, कुटुंबाचा, सगळ्या गोंधळच असणार आहे. हा गोंधळ निस्तारायचा असेल तर आपल्याला संत काय म्हणालेले आहेत ते आपल्याला समजून घ्या. संतांचा धर्म, संतांचा विचार, संतांच्या विचारातला धर्म आणि आमच्या डोक्यात असलेला धर्म हा सर्वस्वी वेगळा आहे. यावर कुणीही डिबेट करावा माझ्याबरोबर.
सगळं वेगळं आहे. संतांनी जे केले ना ते एकदम उच्च श्रेणीतलं आहे आणि आमच्या डोक्यात आहे ना ते सगळे गचाळे आहे, सगळ्या शेणे आहे, टाकवे आहे. परंतु हे तुम्हाला समजून सांगायचं झालं तर त्यासाठी वाचावंच लागेल ना. आणि मी तर असं म्हणतो की आमच्या विश्वासात ठेवू नका. माझा एक आग्रह असतो तुम्हाला सगळ्यांसाठी की ऐकीव माहितीवर काही तुम्ही भरोसा ठेवू नका. काय गरज नाही ऐकीव माहितीवर भरोसा ठेवायचा. आपल्याला वाचता येते की नाही? मी म्हणतो आता सातवीचा चौथीचा पोरगा सुद्धा वाचतो. किमान सातवी पाचवीचं शिक्षण आपलं झालेलं असतं कमीत कमी, म्हणजे मराठी पुस्तक वाचण्या एवढं आपलं नॉलेज असतं. मग आता मराठी पुस्तक वाचण्या एवढं जर आपलं नॉलेज असेल तर कुणाकडून काय घ्यायची गरज काय? पुस्तक घ्यायचं, वाचत बसायचं. आपल्याला ज्याबद्दल वाटतं जिज्ञासा आहे ती जिज्ञासा शमवायची, आपण आपलीच वाचन क्रिया वाढवायची. हे लक्षात घ्या की सध्याचं जे देशातलं आपलं जे वातावरण आहे ते वातावरण दूषित झालेलं आहे. महापुरुषांना जात आणि धर्मात अडकवलं जातं, जातीमध्ये आणि धर्मामध्ये. कोणतेच महापुरुष, त्यात संत बी आहेत. संत रविदासांना आपण जर विचार केला की लगेच हिंदू धर्माचे संत, सर्वात मोठा प्रहार हिंदू धर्मावर ज्यांनी केलेला आहे ते दोन संत आहेत आणि ते बहुजनातले. पहिले संत रविदास आणि दुसरे संत तुकाराम महाराज. त्या दोघांनी सर्वात जास्त प्रहार कशावर केला असेल तर तो हिंदू धर्मावर आहे. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या धर्माला त्यामुळे वारकरी धर्म म्हटलं, वारकरी धर्म म्हटलं आणि त्या वारकरी धर्माला आम्ही पंथ करून टाकलं. पुन्हा एकदा त्याच गाठा गंगेत न्हावून काढायचं. आता आम्ही सगळे वारकरी विचाराचे आहोत. वारकरी पंथाचा जो विचार आहे, म्हणजे जो पंथाचा मी म्हणतो बरं का, पण तुकाराम महाराजांच्या भाषेत तो वारकरी धर्म आहे. वारकरी धर्माचा जो विचार आहे तो विद्रोही विचार आहे, तुमच्या आमच्या उन्नतीचा विचार आहे. त्या विचाराची पेरणी ज्या म्हणजे तुकाराम महाराजांनी महाराष्ट्रात केलेली आहे, त्या विचाराची सगळी नाळ जर आपण पाठीमागं पाहत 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 गेलो तर ती कबीरापर्यंत जाते, ती संत रविदासांपर्यंत जाते. काय फरक नाही. यांचा एक अभंग काढायचा आणि त्यांची साखी, त्याला साखी म्हणतात, त्यांचे जे गाणं आहे, काव्य आहे संत रविदासांचं, त्याला साखी म्हणतात, ती काढायची. काढल्यानंतर तुम्ही बघा सगळं साम्य. मग आपण लक्षात घेतलं पाहिजे ना की महाराष्ट्रातले काही संत असतील, उत्तर भारतातले संत असतील, कबीर असतील, संत रविदास असतील, याचं वैचारिक हे नातं कशामुळे आहे? काहीतरी कारण असेल ना. त्याचं कारण हे आहे की माणूस सुखी आणि संपन्न झाला पाहिजे, मानवतावादी बनला पाहिजे. ही भूमिका त्यांची आहे, ज्यांनी या वर्ण व्यवस्थेला विरोध केलेला आहे. आता कोणीतरी सांगितलं, मला वाटतं बौद्धाचार्यांनी सांगितलं की ते एक साखी म्हटली त्यांनी की गुणहीन ब्राह्मणाला पूजू नये, या अर्थात बरोबर आहे. गुणहीन ब्राह्मणाला पूजू नये, पण गुण ज्याच्याकडे आहे त्याला पूजलं पाहिजे. त्याची जात पाहिली नाही पाहिजे, त्याचा धर्म पाहिला नाही पाहिजे. इथल्या अर्थात ते सगळं साखी आहे. आम्ही काय करतोय? जात पाहतोय. आम्ही काय पाहतोय तर धर्म पाहतोय. पण संत रविदासांनी सांगितलं, ब्राह्मण असला काय आणि तो आणखी कुणी असला काय, तर तो जर गुणहीन असला तर त्याला आपण पूजलं नाही पाहिजे. पूजलं नाही पाहिजे नाही, जोड्याने हाणलं पाहिजे. हा त्याचा पुढचा अर्थ. आपण हे करतोय का? आता अजिबात करत नाही. आपण आपल्या गुणवान माणसांना पूजलं पाहिजे आणि ह्या नालायकांना हाकललं पाहिजे. हा विचार जोपर्यंत तुम्ही पेरणार नाही आणि हा विचार संतांचा आहे जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही, कसं काय शक्य आहे शुद्धीकरण? कसं काय शक्य आहे परिवर्तन? कसं शक्य आहे तुमच्या आमचा उद्धार होणं? आम्ही तर नालायक असलेल्या बामणाला बोलवतो, घराचं सत्यनारायण करतो, पूजा करतो, आमच्या पोराचं लग्न आम्ही करतो, त्याच्या पूजेला त्याला बोलवतो. आम्ही त्याचं कधी आम्ही म्हणजे पाहतच नाही ना की त्याचं वर्तन काय आहे. वर्तन चांगलं असलं तर काही अडचण नाही. त्याच्या वर्तनाशी संबंधित विषय ना हा संतांनी सांगितलेला. मला थांबायला सांगा बरं का, म्हणजे गोंधळ होईल. हा, जाता जाता एक सांगतो, म्हणजे थांबतो, 5 मिनिटामध्ये थांबतो. जयंती शिवाजी महाराजांची असेल, आमच्या संत रविदासांची असेल, केव्हा करायची याचा वाद म्हणजे कोणताच महापुरुषांचा बहुजनात्मा असा नाही की त्याच्या जयंतीचा वाद नाही. जेव्हा म्हणजे तिथीला करायची का तारखेला करायची, इथून आमच्या विचाराचा सगळा सुरुवात होते. म्हणजे आम्हाला वादात आणतो आणि ठेवलं जातं. महत्वाचं हे आहे, तिथीला केली काय आणि जयंतीला केली काय, काय फरक पडत नाही. प्रश्न हा आहे, त्यांनी काय केलेलं आहे ते समाजाला सांगा. त्यांची जयंती साजरी करणं हे महत्वाचं आहे. तारखेला करा नाही तर तिथीला करा, काय कारण नाही ना, काय विचार महत्वाचा आहे तो, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आपण तिथीला करावं का तारखेला करावं या वादात पडतो. महापुरुषांच्या बाबतीत तेच घडतं. म्हणून आपण सर्वांनी ते एक लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा संत रविदास होते तेव्हा त्यांच्या तारखेचा आणि कशाचा म्हणजे कोणत्याच महापुरुषाचा, म्हणजे शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, आणखी कोणी असेल, त्या तारखा खऱ्या नाहीत. त्याचं कारण आहे, जेव्हा मी लहान होतो, म्हणजे तुम्ही आम्ही सगळे, आपण जेव्हा शाळेत जायचो तर शिक्षक आपलं ऍडमिशन कसं करत होते, असा हात लावायचा, कानाला हात लागला म्हणजे 6 वर्षाचा झाला, याला शाळेत ऍडमिशन. म्हणजे आपण आपल्या जन्मापर्यंत कॅलेंडरचा तपास नव्हता, कुणाची नोंद नव्हती, तारखा नव्हता, आपल्या तारखेचा गोंधळ. तर आपल्या अगोदरच्या 600 वर्षाच्या माणसाचा काय संबंध हो?
त्यांच्या विचाराचा आपला संबंध आहे, तारखाचा काय संबंध? म्हणून या तारखाच्या गोंधळात पडायचं नाही. एवढ्या सगळ्या आपल्या सर्वांना सांगतो. आपण महत्वाचा विचार जो आहे मानवतेचा तो आपण सर्वांनी पुढे घेऊन जावा त्या या. आणि आपण सगळे इथं उपस्थित राहिलात म्हणजे आपण त्यातले शिलेदार आहात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.